जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयामार्फत जागतिक सिकलसेल आणि जागतिक असांसर्गिक रोग दिवसाच्या निमित्ताने आज जिल्हा आरोग्य प्रशासन आणि आयएमएच्या वतीने जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार जिल्ह्यातील सिकलसेल रुग्णसंख्या तसेच वाढत्या धकाधकीच्या जीवनात हायपरटेन्शन, मधुमेह सारख्या रुग्णाची संख्या देखील वाढत असल्याने याबाबत जागरूकता निर्माण होण्याच्या अनुषंगाने शहरातील नेहरू चौकातून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी यांच्या समवेत नंदुरबार शहरातील प्रमुख डॉक्टर्स, नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आणि एएनएम यांचा सहभाग या रॅलीमध्ये दिसून आला. हायपर टेन्शन डे निमित्त काढण्यात आलेल्या जनजागृती पदयात्रेत विविध मान्यवरांची उपस्थिती होती. शहरातील नेहरू पुतळा परिसरातून या रॅलीस शुभारंभ करण्यात आला. सकाळी आठ वाजता नेहरू पुतळा ते गांधी पुतळा या मार्गावर कडे हायपर टेन्शन डे जनजागृती पदयात्रा आयोजित केली. या पदयात्रेचे उद्दिष्ट जिल्ह्यातील लोकांना उच्च रक्तदाबामुळे होणारे परिणाम, हार्ट अटॅक, स्ट्रोक, किडनीचे विकार, हृदय निकामी होण्यासारखे धोके यांची जाणीव करून देणे, त्यासाठी नियमितपणे आरोग्य तपासणी करून घेणे, जर आजार असेल तर तो वेळीच लक्षात आला आणि जीवनशैलीमध्ये बदल केले तर हा धोका आपला टाळता येऊ शकतो. या पदयात्रेमध्ये जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रोशन भंडारी व doctor Rajesh Vasave, doctor Naresh Padvi, doctor Sulochana Bagul, doctor Patle आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.